समुद्रासारखा खेळ येते तिथं कोणी ऐकून घेत नाही वडवणीत काही दिवसांपूर्वी तुमची सभा झाली होती त्या सभेमध्ये तुम्ही जर देवेंद्र फडणवीसांनी यांनी तुमच्या विरोधातले कट कारस्थान थांबवले नाही तर अठ्ठेचाळीस पैकी एकही उमेदवार निवडून येऊ देणार नाही असं तुम्ही म्हटलं होतं तर ती भूमिका तुमची काय माहिती ते म्हणले मी काय सगळे माग घ्यायला लागलो त्याच्यावर त्यांनी फोन करून सांगितलं बोलले ना ते माझ्याशी बोलायचं नव्हतं तरी फडणवीसांचा फोन झाला त्यात काय मी काय आपल्या पोटात काही ठेवत नाही आपण ते रात्री तीन वाजता केला मी एक वाजता घेतला आणि म्हणलं मग त्यांचं नाही जोडायचं आपल्याला नको नाही नाही म्हणलं बोलात लाग त्यांचे लोक येऊन बसले त्यांनी सांगित होतं की पुढं काय होणार नाही बीडचं असं होईल बीडचा स्पील बोलतोय पण त्या नांदेडच्या इस्पी झालण्याचे इस स्पिल लयत राहत खूप पोरांना नाही झालंय नाही होणार म्हणे काय झालेलं मी कशाला करत पण चालला सुरूच आहेत त्याचा अर्थ एकून गोड बोलायचं आणि दुसरीकडून मराठी वेळ दाखवायचा आणि मराठीत संपवायचे असंच दिसतंय मला आजच्या आप आपल्याच बांधवांनी कोणीतरी विचारलं होतं की इकडे शिकवती कुणी सुरू आहे एक कुठून सांगायचं आता काही होणार नाही बाबा कशाला हे करायचं ते करायचं हे बघा समाजाची भूमिका मी मात्र समाजाच्या बाजू चोवीसला काही होऊ शकते चोवीसला बैठक काही आहे